नमस्कार मित्रांनो, Sunaina's Lunch Homeमध्ये तुमचं स्वागत आहे. स्वादिष्ट आणि हेल्दी chanamasala, चला तर मग पाहूया त्यासाठी लागणारे साहित्य. एक वाटी हरभऱ्याचे चणे, एक वाटी हिरवीगार कोथिंबीर, दहा ते पंधरा कढीपत्त्याची पाने, सात आठ लसणाच्या पाकळ्या, एक इंच अद्रक, एक कांदा, हळद, गरम मसाला, मीठ, काळे तिखट मसाले, अर्धे वाटी शेंगदाणे.
एका पातेल्यात पाणी घेऊन त्यात चणे चार ते पाच तास भिजवून ठेवायचे. हे बघा, चणे थोडेसे फुलून येतात. मग आले लसूण वाटून घ्यायचे. एक कांदा घेऊन त्याला बारीक कट करून घ्यायचे. थोडीशी हिरवीगार कोथिंबीर कट करून घ्यायची. एका कढईमध्ये चणे भाजून घ्यायचे. चण्यावर थोडेसे बारीक काळे डाग आले की त्याला कढईतून बाहेर काढायचे. एका कढईमध्ये थोडेसे तेल टाकून शेंगदाणे तळून घ्यायचे. असे लालसर झाल्यावर प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता तेलामध्ये मोहरी, जिरे टाकायचे आणि आपण आले लसूण पेस्ट केलेली टाकायची आणि परतून घ्यायचे. बारीक कट केलेला कांदा टाकायचा आणि त्याला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा.
त्यामध्ये कढीपत्ता, कोथिंबीर टाकायची. त्यामध्ये हळद, गरम मसाला, काळे तिखट मसाला, मीठ टाकून चांगले हलवून घ्यायचे. आपण भाजून ठेवलेले चणे टाकून त्यामध्ये तळलेले शेंगदाणे टाकून मिक्स करून घ्या. एका डिशमध्ये सर्व करून त्यावर थोडीशी कट केलेली हिरवीगार कोथिंबीर टाकायची. ओ, खूप स्वाद.